Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने अल्पसंख्याक बांधवांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता.
तिसरी मशीन आपल्या प्रभागात लावली होती. या गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टीत मालकांचा वाटा मोठा आहे. लाडकी बहीण असू दे, मला साधारण 8 ते 9 हजार फॉर्म आपण आपल्या मंगल कार्यालयामध्ये लाडक्या बहीण योजनेचे केले. इव्हन कुणाला झेरॉक्स देखील काढायला बाहेर पाठवलं नाही. झेरॉक्स मशीन फॉर्म भरण्यासाठी व्यवस्था आपण हॉलमध्ये केली होती. प्रत्येक येणाऱ्या माणसाला व्यवस्थित बसवून त्यांचा फॉर्म भरून शेवट त्यांचा OTP घेतल्याशिवाय एकही माणसाला जाऊन दिलं नाही. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीचं काम आपण या प्रभागात राबवलेलं आहे.
आमचा तुमच्याशी संबंध आहे. कुमटेकर असतील किंवा बागवान असतील, हे सगळे माझे काही क्लासमेट यामध्ये आहेत किंवा छोटे असताना, लहान असताना आम्ही सोबत केलो. इथे STD होती, म्हणजे STD मध्ये बसलो उठलो, म्हणजे एवढं प्रेम आपल्यामध्ये आहे. तर यावेळी तुम्ही सर्वांनी माझ्यावर छोटंसं एक लहान प्रेम करावं आणि चारही बटन कमळावर दाबून हे प्रेम व्यक्त करावं आणि या ठिकाणी समर्थन देण्यासाठी जोरात सगळ्यांनी टाळ्या वाजवून चारही उमेदवाराला या ठिकाणी समर्थन द्यावं.
या मेळाव्यात अल्पसंख्याक समाजाने भाजपचे अधिकृत उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा आणि गीता गवई यांना जाहीर पाठिंबा दिला.
हमको पक्ष से मतलब नहीं, हमको आदमी से मतलब है. आज चार टर्म हुआ, हम पूरे मुस्लिम समाज के लोग चुनते हैं, पांचवा टर्म है, हम पूरे मुस्लिम समाज के लोग आज बहुत संख्या से बीजू मालक को हम चुनकर लाते हैं. उसी के साथ साथ जैसा कि हमारे अमर पुदाले ने बताया कि तीसरा टर्म है, मेरे को मालक ने टिकट दिया है. मेंबर तुम एक लाड़के मेंबर है सबके, क्या तुम्हारे बारे में तकलीफ करना, तुम्हारे बारे में बोलने की किसको जरूरत नहीं है. तुम सबके हक के मेंबर है, यहाँ सबके अपने घर के मेंबर है. ये फोन लगा तुम काम करते, ये सबको मालूम है. उस व्यक्त पर ये सब लोग आए हुए हैं.
यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
अमर पुदाले यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर या भागातून कुठेही प्रभाग क्रमांक 8 मध्ये कुठलं नगरसेवक यापूर्वी आलं नाही, पण अमरला सगळेजण आठवण करून इथून बाळीवेसपर्यंत लोक त्यांची आठवण करून बोलवतात. पहिल्यांदा फोन त्या अमरला जाईल, मग नंतर इतर नगरसेवकाला जाईल. एवढं चांगलं काम त्यांनी या भागातून केलं आणि आपल्या या भागातून लोकांना सगळ्या ज्या मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे ती सुविधा मिळवून देण्याचं काम. सत्ता भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, केंद्रातील भारतीय जनता पक्षाचं केंद्र आहे. अनेक योजना आपल्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी या योजना केंद्राने आणि आणि या महाराष्ट्र शासनाने अनेक योजना आणल्या, त्या योजना प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलं. आणि आपण बघतोय गेले पूर्वीच्या जेव्हा आपण सरकार बघत होतो, अनेक योजना आणत होत्या, ते कागदावर राहत होतं, लोकांना त्याचा लाभ मिळत नव्हता. आज ज्या योजना त्यांनी आणल्या आपल्यापर्यंत लाभ गेलेला आहे आणि आपल्या सगळ्यालाच त्याचा लाभ मिळतो. म्हणूनच आम्ही म्हणतो की आम्ही पहिल्यांदा काम करतो, मग मतदानासाठी तुमच्या समोर हात पुढे करतो आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की केलेल्या कामामुळे तुम्ही मतदान करावं, कारण आम्ही कामाला कुठंच मागं पडणार नाही, निधी आणायला कुठं का मागं पडणार नाही. जेवढं विकास आपल्या या सोलापूर शहरातून आपल्या शहर उत्तरमधून झालेला आहे, माझा मतदारसंघ कोंडीपासून आहे ते बिडीगरपूरपर्यंत, आज कुठेही जावा, आज कुठेही तुम्हाला तिथल्या लोकांना विचारा, फक्त विकासाचं कामच चालू असतात, रस्ते असू द्या, ड्रेनेज पिण्याचा. आज जवळपास 80 ते 85% माझ्या मतदारसंघामध्ये कुठलंही नवीन असू द्या, किती लांब असू म्हणजे वाडे वस्ती असू द्या, तिथे या रस्ते, ड्रेनेज लाईन, पिण्याचा पाईपलाईन पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्यानं केलं आहे.
मेळाव्यास यासीर बागवान, जब्बार शाबाद, मतीन बागवान, सत्तार तांबोळी, अल्ताफ शाबाद, गुलाब बागवान, नसीर बागवान, सलीम बागवान, यासीम नाईकवाडी यांच्यासह मोठ्या संख्येने अल्पसंख्याक बांधव उपस्थित होते.